स्वाती, आता आज वडपौर्णिमा आहे. आता तू मला पूजलीस आणि ज्यावेळी मी तुला बघायला आलो होतो, त्यावेळी काय माहीत तू माझ्यात काय बघितलीस. माझं रान नाही, माझा बंगला नाही, हा हे एवढंच घर आहे आपलं. त्याच्यावर तू मला पसंत केलंस. तिथनं पुढं तू माझ्या घरात आलीस, काही न मागता. आजकाल सोन्याची एवढी बायकांना हाव आहे. तू आता 10 वर्ष झाली आपल्या लग्नाला, या 10 वर्षात मला एक सोन्याचा मणी मागाय नाहीस तू अजून. तर तू मला आता ह्या वडाकडं सात जन्म मागत्यास, तर माझ्या मनातल्या भावना तुला सांगतो की मी तुला 14 जन्म मागतो. सात जन्म नाही तर 14 जन्म तूच मला मिळावीस, हे माझ्या उरातून आलेले एक माझी भावना आहे. आणि आता वडाला जाताना तू काय म्हणते, सात जन्म मिळू दे आणि माझ्या नवऱ्याला दीर्घायुष्य मिळू दे. दीर्घायुष्य माग तू, पण असं दीर्घायुष्य माग, त्या दीर्घायुष्यामध्ये तू माझ्यासोबत आहेस. तुझ्याशिवाय मला हे दीर्घायुष्य नको.